नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आज maharashtra din आणि Kamgar Din. महाराष्ट्र ही ज्यांची जन्मभूमी आहे त्यांनाही आणि ज्यांची कर्मभूमी आहे त्यांना देखील maharashtra din आणि कामगार दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. maharashtra din हा दिवस महाराष्ट्राची राज्य सुट्टी आहे. हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेल्या मुंबई राज्याच्या विभाजनापासून maharashtra din हा सामान्यतः परेड आणि राजकीय भाषणे तसेच समारंभाशी संबंधित आहे. तसेच इतर विविध सार्वजनिक आणि खाजगी कार्यक्रमांबरोबरच महाराष्ट्राचा इतिहास आणि परंपरा या दिवशी साजरे करतात. महाराष्ट्राच्या मराठी भाषिक राज्याच्या निर्मितीच्या स्मरणार्थ हा दिवस साजरा केला जातो. राज्य पुनर्रचना कायदा एकोणीसशे छप्पन नुसार भाषाच्या आधारे भारतातील राज्यांसाठी सीमा परिभाषित केल्या गेल्या. या कायद्याचा परिणाम म्हणून जे मुंबई राज्य निर्माण झाले ते मात्र वेगवेगळ्या मराठी, गुजराती, कच्छी आणि कोकणी भाषा बोलल्या जाणाऱ्या वेगवेगळ्या क्षेत्रांचे मिळून बनले होते. संयुक्त महाराष्ट्र समिती मुंबई राज्याचे दोन राज्यात विभाजन करण्याच्या चळवळीत आघाडीवर होती. एक भाग जिथे लोक प्रामुख्याने गुजराती आणि कच्छी बोलतात आणि दुसरा भाग जिथे लोक प्रामुख्याने मराठी आणि कोकणी बोलतात. पंचवीस एप्रिल एकोणीसशे साठ रोजी भारतीय संसदेने लागू केलेल्या बॉम्बे पुनर्रचना कायदा एकोणीसशे साठ नुसार या चळवळीचा परिणाम म्हणून महाराष्ट्र आणि गुजरात राज्याची निर्मिती झाली. हा कायदा एक मे एकोणीसशे साठ रोजी अंमलात आला. Kalashtami, सर्वांना कालाष्टमीच्या हार्दिक शुभेच्छा. कालाष्टमीच्या दिवशी भगवान शंकराचे उग्ररूप असलेल्या काळभैरव देवाची पूजा केली जाते, तसेच त्यांच्यासाठी उपोषण केले जाते. कालभैरव देवाची पूजा केल्याने साधकांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. त्याचवेळी वेळ वेळ वेदना, दुःख आणि संकट दूर होतात. शुभ बुधवार. विठू माऊलीच्या कृपाशीर्वादाने आपला दिवस आनंदात आणि उत्साहात जावो. तसेच आज गणरायाचा दिवस. संकट आलं तर घाबरणार नाही, दुःख आलं तरी रडणार नाही. गणपती बाप्पाचा भक्त आहे मी, हार कधी मानणार नाही. चला तर आता आपण मे महिना तुमच्यासाठी कसा जाईल ते बघू. मे मेष राशी महिन्यात बुध रवी राशीबद्दल अनुकूल राहतील. व्यवसायामध्ये आर्थिक आवक उत्तम प्रकारे आलेली अनुभवास येईल. प्रगतीचा आलेख उंचावलेला असेल. नोकरदारांसाठी ग्रहमान साथ देणार आहे. आपणास प्रिय असणारी नोकरीमध्ये बढतीची बातमी वरिष्ठ आपल्याला देणार आहे. आर्थिक प्राप्तीचे नवे मार्ग मिळतील. स्वतःच्या वास्तूमध्ये राहण्याचा आनंद आपण घ्याल. वास्तू खरेदी करून घेतच आहात, त्याचबरोबर वाहन खरेदी केल्यामुळे आपले घरातील व्यक्ती आपणावर प्रेमाचा वर्षाव तर नक्कीच करणार आहे. आर्थिक बचत आपण उत्तम प्रकारे करू शकाल. आपल्या समस्येपेक्षा दुसऱ्याचे कष्ट कमी करण्यासाठी आपण नेहमी तत्पर राहाल. आपण इच्छित असलेल्या कामात यश मिळेल. घरामध्ये समारंभाचे नियोजन आपण उत्कृष्ट आखाल.
वृषभ राशी, महिन्यात गुरुचं राशी परिवर्तन पाहता बेरोजगार तरुणांना नोकरीची संधी जरूर मिळेल. आपण केलेले नियोजन सुरळीत सुरळीत पार पडेल. आपण विवाहाच्या विचारात असाल तर विवाह योग आहे. नोकर वर्गाने वरिष्ठांशी संयमाने वागावे लागणार आहे. सुशिक्षित तरुण बेरोजगारांना नोकरीची संधी मिळणार आहे. उद्योग क्षेत्रातील व्यक्तींनी भागीदारीत कोणताही नवीन प्रकल्प सुरू करताना विचारपूर्वक करावा. व्यवसायात आपणाला अपेक्षित फायदा न झालेल्याने आपण झाल्याने आपण चिंतित असाल. भागीदारी व व्यवहार करताना काळजी घेणे गरजेचे आहे. कर्जामुळे आपणास त्रास जाणवेल. महिन्याच्या मध्यान्ह काळानंतर अनुकूल ग्रहमान लाभणार आहे. त्यामुळे व्यावसायिक समाधानी असतील. नातेवाईक, मित्रमंडळी यांची साथ उत्तम मिळेल. व्यावसायिकांनी व्यवसायात गुंतवलेले भांडवल फायदेशीर ठरेल. नवीन घराची खरेदी करण्यास काळ अनुकूल आहे. सामाजिक कार्यात ज्यांचा सहभाग आहे, व्यापारी वर्गाने आर्थिक गुंतवणूक केली तर त्यामध्ये फायदा निश्चित होईल. मिथुन राशी, महिन्यात ग्रहमान अनुकूल असल्याने व्यापारात आर्थिक तेजी राहील. कामाचा वेग नक्कीच वाढेल. आपण सतत कामात तर असताच व कोणतेही काम चिकाटीने पूर्णत्वास करण्याचा आपला स्वभाव आपल्याला यावेळी साथ देणार आहे. जुन्या मित्रमैत्रिणी आपणास पुन्हा भेटणार आहे. आपली मानसिक स्थिती प्रसन्न राहील. नोकरदारांनी आपल्या ओळखीचा फायदा होईल. आपल्याला नवीन घर वाहन घेण्याचा योग आहे. आपण याचा नक्कीच लाभ उठवावा. आर्थिक व्यवहारात तुम्हाला नशिबाची साथ उत्तम मिळवून देणारे ग्रहमान आहे. कुटुंबातील वातावरण समाधानी आनंदी असेल, त्यामुळे आपण खुश असाल. एकंदरीत ग्रहस्थिती मानसिक स्वास्थ्य उत्तम देणारी आहे. आपल्या समोर नवीन व्यवसायाचे प्रस्ताव इतर व्यावसायिक मांडतील. आपल्या आयुष्यातील अनपेक्षित शुभप्रद घटना घडतील. व्यावसायिकांना काळ अनुकूलच आहे. मनासारख्या घटना घडल्यास पूरक काळ आहे. आर्थिक आवक उत्तम राहील. सरकारी कामाच्या दृष्टीने अनुकूलता लाभेल. कर्क राशी, महिन्यात रवी बुध राशी बदलात नोकरी व्यापार दोन्हीकरता नवीन संधी मिळतील. त्यातून निश्चित लाभ होईल. कौटुंबिक सौख्य लाभेल. मात्र आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. राजकीय सामाजिक क्षेत्रातील व्यक्तींना पदप्रतिष्ठा, मान सन्मान लाभेल. नोकरीत नियोजित कामे वेळेवर कराल. नवनवीन कल्पना अंमलात आणाल. गतकालीन केलेल्या कार्यातून उत्तम धनप्राप्ती होणार आहे. वाहन घर खरेदीसाठी शुभ योग आहे. व्यापारात धनवान होण्याचे योग आहेत. आकस्मिक आकस्मिकपणे धनलाभ होईल. सांपत्तिक परिस्थितीत सुधारणा होईल. आचरण उत्तम राहिल्यामुळे लौकिकता वाढेल. वारसा हक्काने धन व संपत्ती लाभणार आहे. कौटुंबिक पातळीवर संतुष्ट राहाल. पत्नीकडून विशेष सहकार्य लाभेल. संततीकडून आनंदाची बातमी मिळेल. भागीदारीत भागीदारीत लाभ होतील. आरोग्य उत्तम राहील. मानसिक स्वास्थ्य स्वास्थ्य मानसिक स्वास्थ्य लाभेल. प्रेमसंबंधामध्ये जोडीदारांबद्दल मनोभावना वाढीस लाभेल. कुटुंबातील कुटुंबातील वातावरण उत्साहवर्धक व आनंद राहील. व्यापारी वर्गाकरिता आर्थिक दृष्टिकोनातून उत्तम कालखंड आहे. सिंह राशी महिन्यातील राशी स्वामी रवीच्या राशी परिवर्तनात नातेवाईक, आप्तेष्ट यांची साथ लाभेल. वाहन सौख्य मिळेल. जोडीदाराची साथ लाभेल. व्यापारात केलेली गुंतवणूक फायदेशीर ठरणार ठरणार आहे. नवीन प्रकल्प होत हाती येतील. आपल्याला सकारात्मक परिणाम दिसतील. विद्यार्थ्यांकडून विद्याभ्यासात प्रगती होईल. स्पर्धा परीक्षेत आपण यशस्वी व्हाल. विरोधकावर मात करण्यास काळ उत्तम आहे. मित्रमैत्रिणीकडून सहकार्य लाभेल. आपल्याला आत्मविश्वास उंचावलेला असेल. कोणत्याही स्वरूपाच्या वादामध्ये मध्यस्थीची भूमिका घेऊ शका, अन्यथा स्वतःचे नुकसान करून घ्याल. अतिउत्साही व अविचारी घेतलेले निर्णय अंगलट येऊ शकतात. आर्थिक आघाडीवर महिना उत्तम राहणार आहे. आरोग्य उत्तम राहणार आहे. आपल्या कल्पनांना साथीदाराकडून साथ लागेल. मित्रमैत्रिणी नातेवाईकांकडून मदत मिळेल. कार्यक्षेत्रात मन मग्न राहील. कामाचा योग्य मोबदला मिळाल्याने आत्मसंतुष्टी मिळेल. कन्या राशी महिन्यात ग्रहयोग अनुकूल राहतील. सुरुवातीच्या चंद्रभ्रमणात आपल्या कार्यक्षेत्रात परिस्थिती संयम ठेवून हाताळा, अन्यथा प्रतिष्ठेस तडा जाण्याची शक्यता आहे. नोकरी स्थान बदल घडण्याची शक्यता आहे. व्यापारी वर्गास प्रतिकूल काळ असणार आहे. काळजीपूर्वक व्यवहार करावेत. गुप्त शत्रू विरोधकांचा त्रास जाणवेल. घरातील वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न करा. मानसिक त्रास, अस्वस्थता अस्वस्थता, जोडीदाराशी वादविवाद असे प्रसंग घडतील. मध्यान्ह काळानंतर ठरवलेल्या योजनांना गती मिळणार आहे. कामाचा व्याप वाढणार आहे आणि व्याप सांभाळण्याची तुमची क्षमताही वाढणार आहे. देहापासून तुम्ही विचलित होऊ नका. आखलेल्या योजना काही कालावधीने वेगाने मार्गी लागतील. कामानिमित्त लांब पडल्याचे प्रवासी होणार आहेत. कार्यक्षेत्रात उद्दिष्ट पूर्ण होतील, परंतु बोलण्यावर संयम ठेवा. स्पर्धकांवर मात, आहारावर आणि व्यसनावर नियंत्रण ठेवणे गरजेचे. अतिउत्साही आणि अतिरेकपणा टाळा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवून वाटचाल करावी. तुळ राशी महिन्यात तुळा शुक्राच्या अस्त कालावधीत व्यवसायात आर्थिक फसवणुकीची दाट शक्यता आहे. कायदेशीर प्रक्रिया, कोर्ट कचेरीच्या कामात अडचणी येण्याची शक्यता आहे. जमीन खरेदी विक्रीचे व्यवहार लांबणीवर टाका. घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. विचारांतीच निर्णय घ्यावेत. आपण बोलण्यावर संयम ठेवावा, अन्यथा समस्या निर्माण होतील. लांबचे प्रवास जपून करावेत. आरोग्याबाबतीत आर्थिक खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. मनात एक प्रकारची खिन्नता राहणार आहे. प्रयत्नांची आणि कष्टाची पराकाष्ठा करावी लागेल. खर्चाचे मन व्यवस्थित व्यथित होईल. मनात चिडचिडेपणा वाढणार आहे. नवीन घर, वाहन खरेदीस अनुकूल काळ नाही. मित्रमैत्रिणी व इतर प्रलोभने यांच्यापासून दूर राहणे गरजेचे आहे. प्रतिकूल परिस्थिती व सावधानतेने हाताळली हाताळावी लागेल. त्रासदायक काळात वादविवाद टाळा. नातेवाईकांच्याबरोबर तुमच्या वागण्या बोलण्यामुळे गैरसमज होणार नाही त्याची विशेष काळजी घ्या. वृश्चिक राशी महिन्याच्या प्रारंभीच गुरु संक्रमणात आपल्या बोलण्यावर नियंत्रण ठेवून वाटचाल करा.
कुटुंबात कटकटी होतील. सुखाच्या अपेक्षेने विनाकारण श्रम करीत राहाल. आरोग्य नरम गरम राहील. स्वतःच्या नातेवाईकांकडून अपमान होण्याची शक्यता आहे. तरुण तरुणीचे विवाहाचे योग आहेत. आरोग्याची काळजी घ्यावी लागेल. पत्नीच्या आरोग्याची काळजी घ्या. तिच्या आजारपणामुळे दगदग वाढेल. आपला स्वभाव त्यागी चंचल असा राहील. संततीविषयी चिंता निर्माण होतील. भागीदारासोबत वादविवाद टाळा. प्रवासात काळजी घ्या. वाहन चालवताना वेगावर नियंत्रण ठेवा. नोकरीत वरिष्ठ आपल्या कामावर नाराज हो-, होण्याची शक्यता आहे. भागीदार चांगले मिळतील. आपल्या स्पष्ट वक्तेप्रमाणे पणामुळे शत्रू निर्माण होऊ शकतात. मध्यान्ह काळानंतर अनुकूलता लाभेल. परिस्थितीत काहीशी सुधारणा होण्याची शक्यता आहे. व्यापार व्यवसायात बेताचीच गुंतवणूक करणे फायदेशीर आहे. विद्यार्थ्यांना विद्याभ्यास उत्तम जमेल. भागीदारी व्यवसाय जपून करणे आवश्यक आहे. धनु महिन्यात गुरु बदलात अचानक धनलाभाची संधी मिळेल. कुटुंबात आपले विचार कमी जुळतील. प्रकृतीकडे दुर्लक्ष करून जमणार नाही. प्रवासात काळजी घेणे गरजेचे आहे. आध्यात्मिक भावना वाढीस लागेल. नोकरदारांनी वरिष्ठाचे म्हणणे ऐकणे जरुरीचे जरुरी आहे. आपल्या संशयी स्वभावावर आळा घाला. प्रत्येक व्यवहार काळजीपूर्वक करा, अन्यथा मोठी आर्थिक हानी होण्याची शक्यता आहे. आर्थिक प्रगती करण्याच्या विचारावर आपण आपले आरोग्य जपणे हे नितांत गरजेचे आहे. आरोग्य बाबतीत त्रासाकडे दुर्लक्ष करू नये. आपणाला अपेक्षित आणि फायद्याच्या असणाऱ्या घटना घडतील. व्यावसायिकांना व्यवसायासाठी अडचणीतून मार्ग काढावा लागेल. मकर राशी महिन्याच्या सुरुवातीस उत्तम चंद्रबळ लाभल्याने आपल्या मनोकामना पूर्ण करणारे योग आहेत. आर्थिक लाभही आपणास उत्तम होणार आहे. व्यवसायामध्ये भागीदाराकडून आपणास आर्थिक आवक चांगली होईल. आरोग्याच्या तक्रारी किरकोळ आहे म्हणून दुर्लक्ष नको. पैशाची आवक आपल्या अपेक्षेप्रमाणे असल्याने आपण आनंदी असाल. आपण आपल्या बोलण्यावर संयम ठेवाल तर बऱ्याच समस्या दूर होतील. विद्यार्थ्यांना चिडखोरपणा वाढू देऊ नये. कुटुंबामधून आपणास सुवार्ता मिळणार आहे. आपल्याला अपेक्षित व्यवहार योग्यरित्या पार पाडणारे ग्रहमान आहे. व्यापारी वर्गास खरेदीपासून व्यवसायात अनपेक्षित फायदा होईल. सुशिक्षित बेरोजगारांसाठी नोकरीची संधी मिळेल. नोकरीत वरिष्ठ आपल्यावर मर्जी ठेवणार आहे. इच्छित नोकरी आपणास मिळण्यास काही शंका नाही. जोडीदाराशी मतभेद टाळावे. महिलांना काळ अनुकूल आहे. वाहन घर खरेदीचा योग आहे. कुंभ राशी महिन्यातील ग्रहबल पाहता आपल्या व्यवसायाला योग्य दिशा मिळेल. कामाचा वेग नक्कीच वाढेल. आपण सतत कामात तर असताच व कोणतेही काम चिकाटीने पूर्णत्वास करण्याचा आपला स्वभाव आपल्याला यावेळी साधना साथ देणार आहे. जुन्या मित्रमैत्रिणी आपणास पुन्हा भेटणार आहे. व्यापार वर्गासाठी काळ अतिशय अनुकूल आहे. आपली मानसिक स्थिती प्रसन्न राहील. नोकरदारांनी आपल्या ओळखीचा फायदा होईल. आर्थिक व्यवहारात तुम्हाला जाणवणारी भीती अयोग्य नाही, तेव्हा व्यवहार जपूनच करावा. नशिबाची साथ उत्तम मिळवून देणारे ग्रहमान आहे.
कुटुंबातील वातावरण समाधानी आनंदी असेल, त्यामुळे आपण खुश असाल. एकंदरीत ग्रहस्थितीची मानसिक स्वस्थ उत्तम देणारी आहे. आपल्या समोर नवीन व्यावसायिक प्रस्ताव येतील. आपल्या आयुष्यातील अनपेक्षित शुभप्रद घटना घडतील. व्यावसायिकांना काळ अनुकूलच आहे. नवीन रोजगारात परीक्षेत व मुलाखतीत यश संपादन होईल. कौटुंबिक वातावरण समाधानाचे आनंद आनंददायी राहील. मनासारख्या घटना घडण्यास पूरक काळ आहे. मीनराशी, महिन्याच्या सुरुवातीस अशुभ चंद्रभ्रमणात काही अडचणींचा सामना करावा लागतो. अशा स्थितीत आपण स्वतःवर नियंत्रण ठेवा. कामात सतत ठेवा. सदैव कार्यरत राहणे गरजेचे आहे. कामात सातत्य ठेवा. पैसे गुंतवताना संयम बाळगा. संताप आणि चिडचिड निर्माण करेल. तसेच या महिन्यात खर्चावर नियंत्रण नियंत्रण ठेवायला लागण्याची शक्यता आहे. वरिष्ठाकडून अपेक्षित सहकार्य लाभणार नाही. मात्र स्वतंत्र व्यावसायिकांना अपेक्षित यशासाठी कष्ट वाढवावे लागणार आहेत. प्रतिकूल परिस्थितीवर मात करावी लागेल. नोकरी करणाऱ्यांच्या कामाचा व्याप वाढेल. व्यवहार सावधानीपूर्वक करावेत. महिन्याचा मध्यान्ह काळानंतर शुक्र बुध या ग्रहांची अनुकूलता लाभणार आहे. व्यवसायानिमित्त प्रवास होईल. शत्रूवर विजय मिळवाल. चांगले मित्र मिळतील. अनेक इच्छा पूर्ण होतील. धनसंचय कराल. आपल्या तार्किक बुद्धीने प्रतिस्पर्ध्यावर विजय मिळवाल. स्वसंपादित धनाचा उपभोग घ्याल. उद्योगधंद्यात कर्मचाऱ्यांकडून कसून काम करून घ्याल. एवढे बोलून मी हा व्हिडिओ इथेच थांबवितो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा आणि ज्यांनी अजून देखील सबस्क्राईब नाही केले त्यांनी Awadhut Research यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करावे ही विनंती. आजचा आपला दिवस ईश्वर चरणी चांगला जावा ही मी ईश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.